लग्न सराई ऑफर निमित्त अशोक काका वन ग्रॅम गोल्डमध्ये मकर संक्रांतीपासून ज्या ऑफर चालू आहेत त्या आज तागायत सारखे सण समारंभ येत असल्याने चालूच आहे. आता अक्षय तृतीयेपर्यंत या सर्व ऑफर चालू आहेत, राहणार आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रभरातून प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये महिला वर्गाचा प्रतिसाद हे दागिने खरेदीसाठी येत आहे. लग्न सराई देखील आहे. तर आता आपण कुठेही महाराष्ट्रात दागिने वन ग्रॅम ज्वेलरीमध्ये खरेदी कराल तर हे बघा, किती सुंदरसं आणि नाजूकसे डिझाईन, हुबेहूब सोन्यासारखे दिसणारे, जे की आपण सोन्याचे दागिने जरी याच्या समोर ठेवले तर ते सोन्याचे दागिने फिके पडतील इतके सुबक कारागिरी यावर केलेली आणि सोन्याचं प्लेटिंग केलेली अस्सल आणि हुबेहूब वन ग्रॅम गोल्ड प्लेटिंगमधील सर्व ही दागिने. आता हे बघा, ही फक्त 3500 रुपये किमतीची ऑफर. यावरती लॉंग मंगळसूत्र, मिनी मंगळसूत्र, चेन, झुमक्याचा जोड, अंगठी, ठुशी, बांगडी, basket ring, button tops, chain लटकन, मंगळसूत्र वाटी, 100 मणी, एक पैठणी साडी. ही सर्व ऑफर आपल्या आता सर्वांना परिचितच झालेली आहे. 3500 रुपयामध्ये या 14 दागिन्यांची ऑफर पैठणी साडीसह ती अक्षय तृतीयेपर्यंत या ठिकाणी चालूच राहणार आहे. त्याचप्रमाणे बघा, एक सुंदरसा हुबेहूब सोन्यासारखा दिसणारा नेकलेस सेट, एक शॉर्ट मंगळसूत्र, एक राणीहार सेट, एक लॉंग मंगळसूत्र, ही 5500 रुपये इतक्या किमतीची ऑफर. त्याबरोबर एक बांगडी सेट, त्याचप्रमाणे मंगळसूत्र वाटीजोड, बास्केट रिंगा, चेन लटकन, त्याचप्रमाणे बटन टॉप्स, 100 मणी, एक पैठणी साडी, इतकं सर्व अगदी पिशवीभर पूर्ण दागिने साडीसह पूर्ण महाराष्ट्रभरातून दूरदूरून लोक आमच्याकडं खरेदीसाठी येत आहे. आता पूर्वी सर्व मार्केट असं होतं की छोट्या शहरातून, छोट्या जिल्ह्यातून खरेदीसाठी कुठंतरी मुंबई, पुणा इकडे जावं लागायचं. पण अशोक काका वन ग्रॅम गोल्डमध्ये आज आमच्या चारही शॉपमध्ये अशी परिस्थिती आहे की मुंबई पुण्याचे ग्राहक देखील खास आमच्याकडं या ज्वेलरी खरेदीसाठी येत असतात. आणि जसजसं माहिती होईल तशी तशी दिवसेंदिवस 1 ग्रॅम गोल्ड ज्वेलरी खरेदीसाठी आमच्याकडे महिलांचा कल वाढत आहे. ऑनलाईन खरेदी देखील, घरपोच दागिने आम्ही पाठवतो, ऑनलाईन पार्सल देखील. त्यामुळं या माध्यमातून महिला वर्ग आमच्याकडून खरेदी करत असतो.
50,000हून अधिक डिझाईन्स, अगदी नवनवीन डिझाईन, ज्या की मोठमोठ्या ज्वेलरी शोरूमला दागिने नवनवीन ज्यावेळेस बनतात त्याची सेम कॉपी फक्त अशोक काका वन ग्रॅम गोल्डमध्ये पहिल्या प्रथम केली जाते. आणि स्वतःचं सर्व आमचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट असल्या कारणाने आणि आमचा कल नफा कमी कमवण्याकडे आहे आणि स्वच्छ पारदर्शी सर्व व्यवहार आणि कमीत कमी नफा घेऊन प्रामाणिकपणे व्यवसाय करून जास्तीत जास्त ग्राहक वाढवणे आणि त्या माध्यमातून आपला जो प्रॉफिट असतो तो मिळविणे. अक्षरशः आम्ही एका दागिन्यामागे जे आम्हाला प्रॉफिट पाहिजे असतं ते आम्ही 10-10, 5-5 दागिने विक्री करून त्यावरती या ऑफरच्या माध्यमातून मिळवतो आणि संपूर्ण समाधानी ग्राहक आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभरातून मिळवलेले आहेत. आता आमचे चार ठिकाणी स्टॉप आहेत. एक संगमनेर येथे बस स्टँडवरती शॉप आहे. दुसरं आमचं मुंबई नाका नाशिक महामार्ग बस स्थानकाजवळ त्या ठिकाणी एक शॉप आहे. त्याचप्रमाणे दत्त मंदिर सिग्नलजवळ काबरा एम्पोरियम समोर नाशिक रोड या ठिकाणी एक शॉप आहे. त्याचप्रमाणे सिन्नर येथे रिलायन्स मॉलच्या समोर त्या ठिकाणी आमचं साई प्राईड बिल्डिंगमध्ये एक भव्य असं शॉप आहे. त्या सिन्नर शॉपला देखील मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद आमच्याकडं मिळतो आहे. त्याचप्रमाणे आता मी या ठिकाणी आपणास सर्व दागिन्यांच्या डिझाईन आम्ही दाखवू शकत नाही, कारण की तो व्हिडिओ खूप मोठा होईल. आणि त्याचप्रमाणे आता या टेम्पल ज्वेलरीमध्ये देखील बघा किती सुंदरशी रिअल टेम्पल ज्वेलरी. टेम्पल ज्वेलरीमध्ये आता बऱ्याचशा प्रमाणात प्रकार येतात. ही ज्वेलरी कॉपरपासून बनते, परंतु कॉपरपासून बनलेल्या ज्वेलरीला वरती जे सोन्याचं फिनिश यायला पाहिजे त्यामध्ये आता वेगळ्या वेगळ्या प्रकारचे पॉलिशचे प्रकार आलेले आहेत, जे की ती ज्वेलरी 1 ग्रॅम ज्वेलरी नसतेच, ती ABS पॉलिशची ज्वेलरी म्हणून येते, जो की एक तो फक्त त्याला सोन्यासारखा कलर आपल्याला दिसतो, पण ॲक्च्युअल सोनं त्याच्यावर कुठल्याही प्रकारे नसतं. आणि मार्केटमध्ये मोठ्या मोठ्या जाहिराती करून आणि लोकांना प्रभावित करून आकर्षित केलं जातं, परंतु प्रत्यक्षात ती ज्वेलरी ज्यावेळेस वापरली जाते तर मग त्याचं सर्व आपण ज्याला म्हणतो की ते ज्वेलरी उघडी पडते आणि गिराईक अक्षरशः त्यामुळं एक प्रकारे फसवणूक त्या माध्यमातून होते. आमच्या ज्वेलरीवरती आमच्या प्रामाणिक आणि पारदर्शी व्यवहारामुळं दिवसेंदिवस आमचं गिराईक ग्राहक वर्ग वाढतोय आणि आमचे दुकानं देखील निरनिराळ्या शहरामध्ये आज उघडायला सुरुवात झालेली आहे आणि निरनिराळ्या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणावर आमच्या ज्वेलरीला मागणी आहे. तर या ठिकाणी मी तुम्हाला अस्सल टेम्पल ज्वेलरी, जे की 1 ग्रॅम गोल्डचं त्याच्यावरती प्लेटिंग केलेलं आहे, गेरू फिनिश केलेलं आहे. ही ज्वेलरी घातल्यानंतर अक्षरशः सोन्याची ज्वेलरी देखील फिकी पडेल या प्रमाणामध्ये ही ज्वेलरी आमची उठून दिसते लग्न कार्य कार्यक्रम समारंभामध्ये. त्याचप्रमाणे आता लग्न बस्ते देखील आमच्याकडे होत आहेत. नवरा नवरीचे पूर्ण दागिने देखील आमच्याकडं खरेदीसाठी कल वाढत आहे. सोनं आता 72-73 हजार रुपये तोळ्यापर्यंत गेलेलं आहे आणि त्याची खरेदी करणं, सांभाळणं जसं दिवसेंदिवस अवघड होत आहे, तसतशी आमच्या ज्वेलरीला दिवसेंदिवस मागणी वाढत आहे. त्याचप्रमाणे 1 ग्रॅम ज्वेलरी खरेदी करताना प्रमुख आपण ग्राहकांनी एक बघायचं असतं की no refund, no guarantee, no replacement ही जी काहींची आतून गुप्त पॉलिसी असते, तर त्या गोष्टीची ज्वेलरी खरेदी करताना ग्राहकाने विचार केला पाहिजे. आमच्याकडून घेतलेली ज्वेलरी आम्ही जास्तीत जास्त तिची सर्व्हिस देण्याचा, रिपेअर करण्याचा प्रयत्न करत असतो. त्याचप्रमाणे आमच्या प्रत्येक ज्वेलरीला 50% रिप्लेसमेंट व्हॅल्यू आहे. म्हणजेच ही आमच्याकडची ज्वेलरी कुठल्याही प्रकारे यूज अँड थ्रो नाही आहे. पूर्ण पैसे आपले कुठंतरी त्यापासून वेस्टेज जात नाही आहेत. वापर झाल्यानंतर आपल्याला जेव्हा डिझाईन बदलायचं आहे किंवा आपल्याला ही जुनी ज्वेलरी देऊन नवीन ज्वेलरी घ्यायची आहे, तर कुठं का होईना त्यापासून त्याचा फायदा आमच्याकडे निश्चित स्वरूपात होतो. त्याची 50% इतकी रक्कम पुन्हा आपण त्यामध्ये टाकून आपण नवीन ज्वेलरी पुन्हा खरेदी करू शकता. तर याप्रमाणे सर्व आमच्या चार शॉपला पैकी आपणास कुठेही व्हिजिट करा आणि स्वस्त आणि मस्त आणि अस्सल हुबेहूब सोन्यासारखे दिसणारे ॲक्च्युअल 1 ग्रॅम गोल्डची जी ज्वेलरी आहे ती फक्त महाराष्ट्रात सर्वात स्वस्त तुम्हाला अशोक काका 1 ग्रॅम गोल्डमध्येच मिळणार आहे. आपण ही ऑनलाईन घरपोच देखील मागू शकता. असंख्य प्रकारची व्हरायटी बघा. मी आता हे टेम्पल ज्वेलरीमध्ये टेम्पल हार, मंगळसूत्र, नेकलेस, राणीहार या प्रकारचे दागिने तुम्हाला या ठिकाणी व्हिडिओमध्ये दाखवत आहे. मोत्याचे, अस्सल जापनीज मोत्याचे दागिने देखील आमच्याकडे योग्य भावामध्ये दिले जातात. मंगळसूत्रामध्ये जर म्हणाल तर 5000हून अधिक प्रकारचे डिझाईन्स आमच्याकडे आहेत. आपण लग्न कार्यक्रम समारंभासाठी लागणारे 1 ग्रॅम दागिने केव्हाही खरेदी करायचे असतील तर आपण आमचे नाशिकचे दोन शॉप, सिन्नरचं एक शॉप, त्याचप्रमाणे संगमनेरचं मुख्य शॉप या ठिकाणी व्हिजिट करा. ऑनलाईन देखील आपण ज्वेलरी मागू शकता. जेंट्ससाठी देखील बघा, आमच्याकडे चेनमध्ये, ब्रेसलेटमध्ये, अंगठ्यांमध्ये हजारो डिझाईन आमच्याकडे या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्यावर देखील निरनिराळ्या ऑफर्स आम्ही ठेवत असतो. बघा, आमच्याकडे आता ही एक वर्षभरापासून एक ऑफर चालू आहे की आपण फक्त चेनची किंमत द्यायची आहे, त्यावरती आपणास एक ब्रेसलेट आणि एक अंगठी आपल्या पसंतीनुसार दिली जाते. लेडीज आणि जेंट्स अंगठ्यामध्ये अशोक काका 1 ग्रॅम गोल्डमध्ये शेकडो प्रकारच्या डिझाईन्स हुबेहूब सोन्यासारख्या दिसणाऱ्या उपलब्ध आहेत. आपण अवश्य आमच्या शॉपला व्हिजिट करा. निरनिराळ्या प्रकारची वेगवेगळी दागिने, रजवाडी टाईपची दागिने, त्याचप्रमाणे मोत्याचे दागिने, कोल्हापुरी पद्धतीचे दागिने, पेशवाई दागिने, ब्लॅक बीड्समधील दागिने, त्याचप्रमाणे आपण निरनिराळे कानातले जे आहेत टॉप्स, त्याचप्रमाणे झुमक्यांच्या जोडमध्ये साधारण एक 30 ते 40 प्रकारचे डिझाईन आमच्याकडे उपलब्ध आहेत. सुई धागा असू देत, त्याचप्रमाणे गजंत लक्ष्मी, गणपतीच्या मूर्ती, अगदी 1 ग्रॅम गोल्ड प्लेटिंग केलेल्या सर्व प्रकारातील दागिन्यांसाठी, खरेदीसाठी आणि या सर्व असणाऱ्या ऑफरसाठी आपण कितीही दुरून जरी आमच्याकडे खरेदी करायला आलात तर साधारणपणे आमच्याकडं ज्वेलरी एक तर गॅरंटेड मिळते, सर्व रिअल 1 ग्रॅम गोल्डची ज्वेलरी मिळते आणि आम्ही स्वतः याचं उत्पादन करत असल्याने आणि आमची पॉलिसीच अशी आहे की ग्राहकांना कमी नफा घेऊन ही सर्व दागिने पुरवणे आणि मग तो ग्राहक वर्ग मोठ्या प्रमाणावरती वाढवणे. त्या माध्यमातून आमच्याकडची ज्वेलरी जी स्वस्त आम्ही विक्री करतो, तर बाहेर गावावरून आपण अगदी कितीही दुरून जरी ही ज्वेलरी आमच्याकडे खरेदी करायला आला तर निश्चित स्वरूपात आपल्याला परवडणार आहे आणि मनपसंत ज्वेलरी खरेदी करण्याचा आनंद आपल्याला घेता येणार आहे. त्याचप्रमाणे मी आपणास सांगितल्याप्रमाणे 50% एक्सचेंज व्हॅल्यू ही देखील आपलं एक प्रकारे फायदेशीरच गोष्ट ज्वेलरी खरेदी करताना आहे. आपण या माध्यमातून एक ज्वेलरीचे फ्रँचायझी देखील आपण घेण्याची संधी आपणास उपलब्ध होऊ शकते. त्याचप्रमाणे आपण या रिसेलिंगच्या माध्यमातून देखील महिलांना रोजगार आमच्या माध्यमातून तयार झालेला आहे. त्याविषयीची आपणास लागणारी अधिक माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचे सर्व दुकानांचे मोबाईल क्रमांक दिलेले आहेत, त्यावर आपण संपर्क साधा. धन्यवाद. नमस्कार.